नमस्कार, FOODMOODमध्ये आपलं खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवणामध्ये आपण पापड, सांडगे, शेवई असे वर्षभरासाठी बनवून ठेवतो. तर आज आपण अशीच उन्हाळी वाळवणामधली सांडगे याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, ही पटकन होणारी अशी भाजी आहे. कांदा, टोमॅटो परतून वाटण करायची देखील गरज नाही आहे. याचा रंग, टेक्स्चर इतकं जबरदस्त आणि चमचमीत अशी ही भाजी बनते. चला तर मग रेसिपी बघूयात. भाजीसाठी वाटण बनवून घेऊयात. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चम्मच भाजून साल काढलेले शेंगदाणे, 2 चम्मच सुके खोबरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि हे सगळं पाणी न घालता वाटून घेऊयात. आता एका कढईत 1 चम्मच तेलात 1 कप सांडगे भाजून घेऊयात. इथे मी चणा डाळीचे सांडगे घेतलेले आहेत. मंद आचेवरती अगदी खरपूस भाजून घेऊयात. भाजून झालेले आहेत, आता एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. याच कढईत 2 चम्मच तेलात अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे याची फोडणी देऊया. आता यात 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने, कढीपत्ता तडतडला की त्यात एक पाव चमच हिंग घालूयात आणि आता यात वाटण घालूयात आणि एक अर्धा मिनिट मंद आचेवरती परतून घेऊयात. मंद आचेवरतीच परतायचं, नाहीतर वाटण करपू शकतं. करपते असं वाटलं तर थोडंसं पाणी घालूयात आणि 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. तेल सुटू लागलं की यामध्ये आपण 1-1.5 चम्मच येसूर घालणार आहोत. येसूर म्हणजेच घरगुती काळा मसाला. हळद घालूयात, 1.5 चम्मच काळा मसाला आणि यात आता आपण 1.5 ग्लास पाणी घालणार आहोत. टोटल 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आमटीला चांगला तवंग येतो. याला एक उकळी काढूयात. आणि आता यात सांडगे घालूयात. 5 ते 7 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊयात. अजून थोडंसं म्हणजे पाव ग्लास गरम पाणी घालूयात आणि परत 5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊयात. एकूण 15 मिनिट आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. सांडगे छान शिजले आहेत, भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी मीठ घालूयात.
आता गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. पटकन होणारी पण मस्त चमचमीत अशी ही भाजी नक्की करून बघा. परत भेटू, तोपर्यंत टेक केअर.